तुम्ही सोशल मीडियावरती साप प्राण्यांना गिळतानाचे अनेक व्हिडिओ पाहिले असतील. साप किंवा नाग बेडूक आणि उंदराची सहजरित्या शिकार करत असतात. सापाच्या शिकारीचे अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. मात्र आता एक व्हिडिओ viral होत आहे, ज्यामुळे तुम्ही थक्क झाल्याशिवाय राहणार नाही. चक्क उंदीर हा मृत्यूबरोबर लपंडाव खेळत होता. नागाच्या फण्यावर चढला आणि पुढे असं काळजाचा थरकाप पडेल असं काय घडलंय, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. खरं तर उंदराने नागापासून सुटका करण्याची भन्नाट अशी युक्ती देखील वापरले, जी पाहिल्यानंतर तुम्ही उंदराच्या बुद्धिमत्तेचं कौतुक देखील कराल आणि आश्चर्यचकित व्हाल. जेव्हा मृत्यू समोर राहतो तेव्हा प्रत्येकाला आयुष्याची खरी किंमत कळत असते. मृत्यूच्या तावडीतून सुटका करण्यासाठी जीवाची धडपड सुरू असते. अशाच प्रकारे जेव्हा एका उंदरासमोर जेव्हा त्याचा मृत्यू सापाच्या रूपात उभा राहतो तेव्हा मात्र उंदीर जीव वाचवण्यासाठी तो मृत्यूबरोबर लपंडाव खेळत आहे हे दर्शवणारा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. सहजासहजी साप किंवा नाग उंदीर पकडून शिकार करत असतात, पण कधीकधी निसर्गाचा असा काही चमत्कार पाहायला मिळतो जो पाहून डोळ्यावर विश्वासच बसत नाही. जर उंदीर साप किंवा नागासमोर येतो तेव्हा ते उंदराला लगेच चटकन खाऊन टाकतात, पण यावेळी मात्र पूर्णपणे ही घटना वेगळी घडलेली आहे. आपला जीव वाचवण्यासाठी उंदीर थेट नागाच्या फण्यावर चढलाय, जेणेकरून तो त्याला दिसूच नये. हे दृश्य पाहून अनेकजण थक्क झालेले आहेत. उंदीर त्याच्या सर्वात मोठ्या शत्रूच्या नागाच्या डोक्यावर बसलेला आहे. नाग त्याचा फणा काढून उभा आहे आणि उंदीर त्याच्या डोक्यावर बसलाय. त्याच्यापासून सुटका मिळवण्यासाठी उंदीर कधी डोक्यावरून खाली जात आहे तर कधी वर येत आहे. नागाला उंदीर दिसत नसल्याने तो त्याला शोधत आहे. नागाबरोबर हटके पद्धतीने लपंडाव खेळ करीत असल्याचं उंदीर आपल्याला पाहायला मिळते आणि जीव वाचवण्याचा प्रयत्न करत असल्याचं दिसते. व्हिडिओ पाहताना काळजाचा थरकाप पडत आहे, पण उंदराची हुशारी पाहून अनेकांच्या चेहऱ्यावर मात्र हसू उमटलेले आहे. लोक मात्र वेगवेगळ्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ शेअर करत आहेत. लोक उंदराच्या मेंदूचं कौतुक करत आहेत. बरेच लोक म्हणतात की शेवटपर्यंत आशा सोडू नये. व्हिडिओ पाहिल्यानंतर ही शिकवण आपल्याला व्हिडिओतून पाहायला मिळते. संकट काळात कधीही कोणी आशा सोडू नये, कारण नशीब केव्हा पलटी मारेल हे देखील सांगता येत नाही. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.